एकीकडे लाडकी बहीण योजना, एकीकडे लाडकी सून योजना, ही काही महिलांसाठी जे काही उपक्रम राबवले जातात आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारकडून ते एकदम चांगल्या पद्धतीचे आणि चांगल्या प्रकारचे आहेत. कारण ते जे उपक्रम लाडकी बहीण योजना आणली त्यांनी त्यावेळेस त्याचा इतका फायदा सगळ्या महिलांना झालाय आणि तेव्हापासून म्हणजे की एखादे पण परंतु आणि एकीकडे लाडकी सून योजना आता आपले जे काही माजी मुख्यमंत्री म्हणजे ते आताचे उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी सून योजना आता आणली, बरोबर आहे.
होते.
आणि ती लाडकी सून योजना कशासाठी आणली होती की जी काय सुनांवरती अत्याचार वगैरे किंवा छळ वगैरे होत आहेत, घरगुती कौटुंबिक हिंसाचार होत आहेत, अशा विरोधात तक्रार करण्यासाठी किंवा महिलांना मदत करण्यासाठी ह्यांची टीम जी काही महिलेच्या घरापर्यंत जाऊन तिला न्याय देण्याचं काम का ह्या योजनेतर्फे करण्यात येणार आहे.
त्या मुली
म्हणजेच की एकीकडे लाडकी सून योजना, एकीकडे लाडकी बहीण योजना आणि मग त्याच एका म्हणजे हजारो करोडो मधल्या एका बहिणीवर असा अत्याचार का? म्हणजेच की थोडक्यात आपले अधिकारी अंजना कृष्णा मॅडम, अंजना कृष्णा मॅडम यांच्याबद्दल बोलायचं कारण का माहितीये का, आज एक महिला म्हणून, आज एक सुशिक्षित महिला म्हणून किंवा शिकलेली महिला म्हणून मला या गोष्टीकडे फार लक्ष द्यावंसं वाटलं. कारण मी जो चॅनल चालवत आहे तो म्हणजेच की महिलांवरती होणारा अत्याचार कुठंतरी थांबला पाहिजे. पण मला असा कधी स्वप्नात पण विचार पडला नव्हता की जे काही छळ, कौटुंबिक हिंसाचार वगैरे जे घरामध्ये होत असतात चार भिंतीच्या आतमध्ये, आता ते खुलेआम सुद्धा म्हणजेच की कौटुंबिक हिंसाचार म्हणता येणार नाही ह्याला, पण सामाजिक हिंसाचार किंवा जे काही बाहेरच्या वातावरणामध्ये खुलेआम महिलांवर अत्याचार होत आहेत, थोडक्यात असं म्हणायला काय हरकत नाही. कारण का माहितीये का, ज्या महिला अधिकारी IPS अधिकारी ज्यांनी एवढं शिक्षण घेऊन एवढं IPS बनलेले आहेत, त्यांना सगळं नॉलेज आहे, त्या पदावर आज बसण्यासाठी त्यांना खूप कष्ट घ्यावे लागतात.
करून
कारण हे IPS हे पद खूप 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 मोठं पद आहे की इथपर्यंत पोहोचायचं म्हणलं तर काही मुलींचं स्वप्न ते स्वप्नच राहतं. आणि त्या महिला अधिकारी म्हणजेच की आपल्या माढा तालुक्यातल्या, सोलापूर जिल्ह्यातलं माढा या तालुक्यातलं कुर्डू या गावात ही घडलेली घटना आहे की असं एक घटना होती की ज्यामध्ये तिथे एक खडक म्हणजे की जे काय आपण खडी वगैरे असते का नाही तसलं.
चालू होतं.
तसलं उपसिंचनाचं काम चालू होतं. त्या ठिकाणचे कार्यकर्ते म्हणजे की राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते बहुतेक ती, आणि त्या कार्यकर्त्यांनी त्या महिला अधिकारी IPS अधिकारी यांना म्हणजे की त्यांनी डायरेक्ट फोन लावला आपले उपमुख्यमंत्री ज्यांनी आपल्यासाठी लाडकी बहीण योजना आणली त्यांना. मग जे काही मी ती व्हिडिओ बघितला आहे किंवा जी ती न्यूज बघितलेली आहे टीव्हीला किंवा सोशल मीडियावरती भरपूर गाजायला लागलेली आहे ती न्यूज, मला ती बघून अतिशय दुर्दैव वाटलं मला की आज आम्ही ज्या महिला ज्या म्हणजे की लाडकी बहीण योजना ज्यांनी आणली आमच्यासाठी त्यांचा आम्ही आज उपकार मानतोय, म्हणजे की अजित पवार साहेब किंवा अजितदादा आपले, कारण त्यांना आम्ही लहानपणापासून खूप मानतोय. कारण माढा तालुका म्हणलं की त्यांचं सरकार थोडक्यामध्ये. परंतु जी काही जी व्हिडिओ मग पाहिला आम्ही की मला ती बघून अक्षरशः धक्काच बसला की अशा प्रकारचे सुद्धा महिलांना वागणूक भेटते. म्हणलंच की दुसऱ्या प्रकारचं एक प्रकारचा छळच झाला तो की एवढी शिकलेली महिला, एवढ्या पोस्टवरची महिला जिच्या बरोबर असं घडू शकते, तर मग आमच्या तुमच्यासारख्या सामान्य महिलांना तर ही जी गावाखेड्यातली माणसं आहेत, जी अशी कार्यकर्ते वगैरे आहेत, ती तर मग त्यात भीतीचं वातावरण निर्माण होऊ शकतंय की आमच्यासारख्या शिकलेल्या महिला घाबरणार नाही त्यावर का असल्या लोकांना. परंतु आमच्यासारखी जी काही किरकोळ माणसं आहेत किंवा सामान्य नागरिक म्हणून कायद्याने सगळ्यांना हक्क दिलेला आहे की मी आज जे काही बोलत आहे तिथं मला बोलण्याचा अधिकार मला माझ्या संविधानाने दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे, मला माझं मत मांडण्याचा अधिकार मला संविधानाने दिलेला आहे की एक महिला म्हणून मला इथं बोलण्याचा अधिकार सुद्धा मला संविधानाने दिलेला आहे, त्यामुळे मी आज बोलत आहे. आणि जी काही ती IPS अधिकारी आहेत अंजना कृष्णा मॅडम यांच्याबरोबर जे काही झालं ते अतिशय चुकीचं आणि एकदम चुकीच्या पद्धतीचं घडलेलं आहे. आणि हे काय आम्हाला महिला लोकांना एक सामान्य नागरिक म्हणून किंवा एक सामान्य स्त्री म्हणून किंवा भारताचे नागरिक, महाराष्ट्र राज्याचे नागरिक म्हणून मला आणि माझ्या जे काही माझ्या ओळखीच्या जे काय माझ्या सगळ्या जे काही महिला वर्ग आहेत त्यांना कुणालाही आवडलेलं नाहीये. कारण ही जी एखाद्या प्रतिष्ठित पदावरच्या एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याबरोबर जर का अशी वागणूक, ती पण महिला अधिकाऱ्याबरोबर अशी वागणूक केली जात असेल तर आमच्या सारख्या महिलांनी तरी काय करायचं? मग काय उपयोग अशा लाडकी सुनेचा आणि अशा लाडकी सून मग आणि लाडकी बहीण या योजनांचा काय उपयोग होणार आहे? मग लाडकी सून ही योजना तर महिलांच्या अत्याचार विरुद्ध काम करते ना, मग आम्ही कसा विश्वास ठेवायचा की ही लाडकी सून योजना आमच्यासाठी कितपर्यंत सेफ आहे किंवा नाहीये? मग यामध्ये त्या मॅडमची काही चूक नसताना जर त्या आम्हाला लागलं तर आम्ही काही चुकीचं काम करत नसेल किंवा आमच्याकडून काहीतरी चुकीचं काम करून घेण्याचा प्रयत्न कोण करत असेल, आम्ही जर विरोध केला अशा गोष्टीला तर आम्हाला पण असं धमकवण्यात येणार का कोणाकडून तरी, किंवा आम्हालाही असं बोलण्यात येणार का कोणाकडून तरी?
कुठेतरी
तर मग एक नागरिक, सामान्य समाजातला एक नागरिक म्हणून किंवा एक महिला नागरिक म्हणून महाराष्ट्राचा मी कायद्यानं मला तो हक्क दिलाय की मी माझं मत मांडावं आणि या विषयी बोलावं. त्यामुळे मला हे तर जे काही त्या महिला अधिकारी IPS अधिकारी अंजना कृष्णा मॅडम बरोबर जे काही घडलं ते अतिशय चुकीचं घडलेलं आहे आणि याच्यावरती मी पूर्णपणे आणि माझे जे काही सह
यांच्याकडून
कडून जे काही महिला वर्ग आहे आमचा त्यांच्याकडून पूर्णपणे निषेध केला जातोय. आणि अशी जर महिलांना वागणूक भेटत असेल तर मग महिला वर्ग सुरक्षित घरामध्ये पण नाहीये आणि बाहेर पण नाहीये, याच्यावरून स्पष्ट दिसून जाते. त्यामुळे जे काही निर्णय आहे तो लवकरात लवकर घेण्यात यावा आणि त्या अंजना मॅडमला सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि पहिलं तर जे काही शासकीय किंवा जे काही शासकीय नोकरीमध्ये आहेत अशा लोकांनी अंजना मॅडमची बाजू ही धरली पाहिजे आणि त्यांच्या मागे खंबीरपणे निडरपणे उभे राहिलं पाहिजे.
सर्व्हिसमध्ये.
आमच्यासारख्या महिला तर नक्कीच त्यांच्या बाजूने आहेतच उभे, कारण असा अन्याय महिलांवरती होत असेल तर मग ह्या अन्यायाविरुद्ध आम्हाला उठणं आणि जागरूक होणं गरजेचं आहे. कारण उद्या आमच्याही मुली IPS, IAS कोणीही काही बनू शकतंय आणि त्यांच्याबरोबर जर असं घडत असेल तर मग हे चुकीचं आहे किंवा हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की महाराष्ट्रामध्ये अशा घटना आम्हाला पाहायला भेटत आहेत. तुम्हाला हा महाराष्ट्र राज्यातले सामान्य नागरिक म्हणून किंवा सामान्य महिला म्हणून तुम्हाला हा याच्यामध्ये काय ही जे काही घडलं आहे ते बरोबर घडलं आहे का, हे कसं वाटत आहे मला नक्की सांगा, मला कळवा आणि तुमच्या महाराष्ट्राच्या ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा. Thank you so much.